अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत. शास्त्रानुसार असे सांगितले आहे की परमेश्वर जर आपल्यासोबत काही चांगले किंवा वाईट करणार असेल तर त्यापूर्वी आपल्याला काही संकेत मिळत असतात. हे संकेत महत्त्वाचे असतात आणि हे संकेत वारंवार मिळतात, पण आपण या संकेतांना आभास समजून दुर्लक्ष करतो. पण तुम्हाला हे माहीत आहे का, जेव्हा आपली चांगली वेळ येत असते तेव्हा परमेश्वर आपल्याला काय संकेत देतात? माणसाच्या जीवनात चांगली आणि वाईट वेळ येत जात असते. वाईट वेळ येण्यापूर्वी काही अपशकुनाच्या रूपात आपल्याला संकेत मिळतात, तर चांगली वेळ येत असताना आगमनाचा इशारा आपल्याला मिळत असतो. असे शुभ संकेत वारंवार आपल्यासमोर येत असतात. काही लोक हे समजू शकतात तर काही लोक याकडे दुर्लक्ष करतात. सर्वसाधारणपणे ज्यांची आंतरिक शक्ती चांगली असते ते असे संकेत ओळखू शकतात आणि पुढची तयारी करू शकतात. शास्त्रानुसार काही संकेत आहेत ते येथे समजून घेऊ, त्यामुळे असे संकेत ओळखण्यात तुमची मदत होईल. ब्रह्ममुहूर्तावर जाग येणे. जेव्हा तुमची चांगली वेळ येणार असते तेव्हा बऱ्याच वेळा असे घडते की ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला जाग यायला सुरुवात होईल. ब्रह्ममुहूर्तावर जाग येणे तुमच्या जीवनात बरेच सकारात्मक बदल येऊन येतात. कोणत्याही प्रकारची कामासाठी ही फार शुभ वेळ मानली जाते. अचानक आनंद होणे. वाईट वेळ येण्यापूर्वी जसा अपशकुनांचा भास होतो तसेच चांगले वेळ येण्यापूर्वी तुम्हाला बरेच चांगले अनुभव येतात आणि तुम्ही नेहमी आनंदी राहता. गाय घरी येणे किंवा चिमण्यांचा चिवचिवाट कानी पडणे. चांगली वेळ येण्यापूर्वी निसर्गही तुम्हाला सकारात्मक सं संकेत द्यायला सुरू करतो. जर तुमच्या आजूबाजूला गाय असेल तर ती तुम्हाला नेहमी दिसेल किंवा तुमच्या घरी येईल. तुम्हाला पक्ष्यांचा आवाज कानी पडेल किंवा पक्षी तुमच्या घरात घरटे बनवेल. स्वप्नात मंत्र ऐकू येणे. चांगली वेळ येण्यापूर्वी तुम्हाला स्वप्नातून तुमचे सुप्त मन काही शुभ संकेत देईल, जसे की मंत्र ऐकू येणे, मंदिर किंवा परमेश्वर स्वप्नात दिसणे, शंख किंवा घंटानादाचा आवाज ऐकू येणे. कर्ज आयुष्यावर ओझे असते, जे केवळ आपण वाईट वेळी घेतलेले असते. जर तुम्हाला कर्जमुक्तीचा मार्ग दिसत असेल तर ते शुभ संकेत आहेत. एखाद्याच्या तोंडून चांगली गोष्ट ऐकणे, तुम्ही मार्गक्रमण करत असताना मंदिराचे दर्शन होणे किंवा पूजाविधीचे आवाज ऐकू येणे हेही शुभ संकेत असतात. चांगली वेळ याचाच अर्थ जीवनात फार मोठा सकारात्मक बदल होय. तुम्ही जर चांगल्या वेळेसाठी तयार नसाल तर तुम्ही याचा लाभ घेऊ शकणार नाही. त्यामुळे हे संकेत ओळखणे आवश्यक आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब.